विषय खूप गंभीर आहे बरं का. तर विषय का गंभीर आहे ते सांगते आणि इथं काय बोलले व्हिडिओमध्ये ते तुम्हाला पुढं लास्टला बघायला भेटेनच. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. विषय गंभीर का बोलले तर चला तर मी चालले आहे बिग बॉस मराठीमध्ये लवकरच. तर कधी जाणार आहे, काय कसं, मला कोणी बोलवलं, रितेश सरांनी कधी फोन केला होता किंवा काय, ते सगळं तुम्हाला पुढं बघायला भेटेल, आता इथे नाही. चला तर, आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे जेणेकरून हा व्हिडिओ माझा व्हायरल होईल आणि लवकरात लवकर जाण्याची संधी भेटेल. आता एवढं बोलल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल की नाही हो, मी मजाक करत आहे, काही नाही. बिग बॉसनी काही बोलवलं वगैरे काही नाही मला. मी कोण एवढी मोठी सेलिब्रिटी नाही की बिग बॉसनी मला फोन करून मला बोलवावं, असं काही नाही. एक व्हिडिओ बनवला थोडासा, बिग बॉस मला खूप आवडतो म्हणून थोडासा बिग बॉसवरती आज व्हिडिओ बनवला आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि इथं माझी तयारी वगैरे होत आहे, तर शॉपिंगला चालले आहे, पुढं तुम्हाला बसून सांगितलेलंच आहे. आणि हा लिप बॉम आहे बघा, लिप बॉम लावला, त्याच्यावरती मी लिपस्टिक लावलेली आहे. तर किती छान सेड आलेला आहे बघा, कलरही लाईट एकदम कलर आलेला आहे, लाईट पिंक कलर असा आलेला आहे. आणि याच्या अगोदर मी ना ॲलोवेरा लावलं होतं, कारण की आता थोडेसे ना पिंपल्स आलेले आहे फेसवरती, म्हणजे फोरहेडवरतीच, तर त्याच्यामुळं ना मी ॲलोवेरा लावलेला आहे, नंतर पावडर लावलेला आहे, बाकी दुसरी क्रीम वगैरे काही लावली नाही, कारण असे पिंपल्स वगैरे आले ना तर मला मग स्किन जास्त सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम होतो.
हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे व मैत्रिणींचे ताईंनो मनापासून मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे 26 जानेवारी, प्रजासत्ताक दिवस. तर प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा असो. तर आता तुम्ही बघू शकताय तयार झालेला आहे, छानपैकी ड्रेस वगैरे घातलेला आहे. तर शॉपिंगला चाललेले आहे. तर तुम्ही म्हणता ताई कसली शॉपिंग? तर शॉपिंग करायची आहे आर्यच्या बड्डेची, म्हणजे त्याला कपडे घ्यायचे आहेत. तर उद्या त्याचा बड्डे आहे 27 जानेवारीला. आज आहे 26 जानेवारी आहे, उद्या 27 जानेवारीला त्याचा बड्डे आहे. तर त्याच्यासाठी शॉपिंगला चालले आहे आम्ही दोघं, आर्य आणि मी. तर तयारी वगैरे केलेली आहे. तो ऑफिसमध्ये गेलेला आहे, येतोय बोलला. तर मी तयारी करून बसलेले आहे. आता 4 वाजले नाही अजून, 4 वाजत आलेत आणि लवकर जाऊन यायचे, कारण की माहीत नाही दुकानं वगैरे चालू असणार की नाही. आणि काय बोलायचं होतं? हो, लवकरच हळदी कुंकूसुद्धा ठेवणार आहे. तर याच महिन्यामध्ये एंडिंगला हळदी कुंकू ठेवणार आहे. गुरुवार शुक्रवार असा बघूनच ठेवणार आहे. आणि हळदी कुंकवाचं सुद्धा वाण वगैरे काय घेतलं नाही. यावेळेस ना थोडंसं सरप्राईज असणार आहे हळदी कुंकू. दरवेळेस माझा हळदी कुंकू सरप्राईज असतोच, पण यावेळेस अजून थोडासा म्हणजे काय ते तुम्हाला बघायला भेटेल ना. सरप्राईज म्हणजे एवढं काय सरप्राईज नाही की एवढं काय वगैरे वगैरे हे करणार नाही. तर असणार आहे थोडंसं म्हणजे छानपैकीच. तर प्रत्येकाला आवडेल असा, प्रत्येक महिलेला, स्त्रियांना आवडेल असं सरप्राईज असणार आहे. तर जास्त गाजावाजा किंवा जास्त दिखावा तसं तर नसणारच आहे, तसं मी करत नाही. पण समजणच आता मी सांगितलं, थोडं तरी सांगितलं तुम्हाला लगेच समजून जाईल, त्यापेक्षा न सांगितलेलं बरं. तर आता शॉपिंगला जाते आणि जास्त काही व्हिडिओ शूट नाही करणार. तुम्हाला माहिती आहे, बाहेर गेले का मी फोन काढतच नाही, व्हिडिओ वगैरे शूट करतच नाही. आल्यावर घरी आलं असते पण उशीर झाला का मग स्वयंपाकाची गडबड वगैरे ना, तर झाला तर एवढाच तुम्हाला व्हिडिओ भेटेल <laughs> असं. आणि नंतरचं सांगेन तुम्हाला आता काय ते. थोडासा डिसिजन माझा चेंज झालेला आहे यूट्यूबबद्दल. म्हणजेच थोडंसं प्रोत्साहन कमी भेटत आहे, व्ह्यूज कमी येत आहे, वॉच टाईम म्हणजे कमी येत आहे. तर थोडंसं म्हणजे ना थोडंसं असं डगमगल्यासारखं वाटतं पण आणि नाही पण. तर मला असं स्वतःहूनच वाटतं की नाही आता बस झालं, आता मी नाही करू शकत. म्हणजे हार मानत नाही मी, इथं हार नाही मानत. स्वामींनी माझ्यासाठी पुढचा दरवाजा ठेवला असन उघडा, त्यासाठी हा दरवाजा बंद होत आहे किंवा मी स्वतःहून बंद करत आहे. कोणाची जबरदस्ती इथे काहीच नाही, पण लगेच नाही. एक 5 ते 6 महिने मी आता इथे वेळ देणार आहे. जास्तीत जास्त तेवढाच 5 ते 6 महिने किंवा एखादा 7 महिने झाला तर झाला, पण वर्षभर तर नाहीच. आणि यूट्यूब चॅनल जे आहे ते बंद करणार आहे, कारण की नको आता कशाला मग जिथून आपल्यासारख्या नॉर्मल माणसांना किंवा बोलतो ना, काय आता माझ्याकडे शब्द नाहीत असं बोलायला गेलं का मनात खूप शब्द चालू असतात, पण जेव्हा व्हिडिओसमोर मी चालू होते ना बोलणं तेव्हा ना ते सगळे शब्द गायब होतात, मनातल्या मनातच राहून जातात. त्यामुळे मी काहीच बोलू शकत नाही. तर आपले मिडल क्लासचे जे आपण लोक आहेत त्यांच्यासाठी मला असं वाटतं हा प्लॅटफॉर्म नाहीच आहे माझ्या मते तरी, आणि माझ्यासाठी तर नसावाच. कारण की असं दुसरं काहीतरी स्वामींनी, हार मानायची नाही, इथंसुद्धा जिद्द ठेवायची. दुसरं काहीतरी स्वामींनी नियोजन केलं असेल माझ्यासाठी किंवा दुसरं काहीतरी असन अजूनही छान त्यापैकी. तेव्हा एक दरवाजा बंद झाला का दुसरा दरवाजा उघडतो, दुसरा दरवाजा उघडतो तेव्हाच एक दरवाजा बंद होत असतो, हे लक्षात ठेवा. दुसरा दरवाजा बंद उघडल्याशिवाय किंवा हे झाल्याशिवाय पहिला दरवाजा असतो तो कधीही बंद होत नाही. ही अशी देवाची लीला आहे. तर मला असं अचानक 8 दिवसापासून असं जाणवत आहे, त्यामुळे थोडंसं मी म्हणले चला बोलून टाका आणि बंद करून टाकूया यूट्यूब. काय यूट्यूब यूट्यूब, खूप मेहनत केली यूट्यूबला, 5 वर्ष मेहनत केली, अजूनही मेहनतच करते. जे आहे ते खरं आहे, ते तुम्हाला तुमच्यापर्यंत घेऊन येते. जे मला वाटतं, जे माझ्या मनात चालू असतं प्रत्येक गोष्टी.
मी दाखवण्याचा इथं प्रयत्न करते, सांगण्याचा. पण असतील म्हणजे काही मी चुकीचे असू शकते, माझ्या गोष्टी प्रत्येकाला पटत नसतील, माझे ब्लॉग कोणाला आवडत नसतील असं, तर ठीक आहे ना. नाही आपण जर कोणाला आवडत तर आपण मेहनत करण्यात अर्थच नाही. फक्त मेहनत करायची, मेहनत करायची कोणासाठी करायची? मेहनत आपण का करत असतो? त्यातून काहीतरी आपल्याला फायदा झाला पाहिजे. बरं, 1 वर्ष द्या, 2 वर्ष, 3 वर्ष, आता 5 वर्ष तरी आपल्याला फायदा नाहीच आहे. आणि कुठंतरी ना एक निराशा अशी वाटते ना, तर तेच माझ्यामध्ये झालेलं आहे की एक निराशा अशी एक वाटलेली आहे मनातल्या मनातच की की नको आता, बस झालं. एवढे दिवस तर माझं असं झालं तर मी बंद नाही करणार. मला इथून मोठं व्हायचं आहे किंवा मला फेमस व्हायचं आहे, तर असो. आणि मराठी बिग बॉसबद्दल काय बोलणार, तर मराठी बिग बॉसवाल्यांनी तर मराठी बिग बॉस चालू केला आहे. तर मी TV नाही घेतला, त्याच्यामुळे मला बघायला भेटत नाही आणि फोनवरती लावून बघणं हे काय शक्य होत नाही. दरवेळेस कामं असतात, भरपूर साऱ्या गोष्टी असतात, त्यामुळे ना आपण खूप मिस करते मराठी बिग बॉसला. आणि जर संधी भेटली ना तर एक दिवसासाठी का होईना मी सुद्धा मराठी बिग बॉसमध्ये जाण्याचं स्वप्न बघते. कारण की ना मराठी बिग बॉस हे मला पहिल्यापासून आवडतं. तर खूप मराठी बिग बॉस असो किंवा हिंदी बिग बॉस असो, बिग बॉसची मी खूप मोठी फॅन आहे पहिल्यापासून, जे सुरुवातीपासून चालू झालं होतं ना तेव्हापासूनच. आणि मराठी बिग बॉस आल्यापासून तर अजूनच छान वाटायला लागलं. म्हणजे प्रत्येक गोष्ट मराठी माणसाची, मराठी माणूस बघायला भेटतो, कलाकार असो, यूट्यूबर असो. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे, तर पुढच्या वर्षी जर पुढच्या वर्षी जर बिग बॉस मराठी चालू होईल तर सर्व मला बिग बॉसवाल्यांना सांगायचं आहे, रितेश सरांना सांगायचं आहे की सर्वे वेगळे कोणी न घेता जे यूट्यूबर आहेत मराठी त्यांनाच, मराठी यूट्यूबर जे आहेत त्यांनाच तुम्ही यूट्यूबमध्ये सॉरी बिग बॉसमध्ये घ्या. आणि त्याच्यामध्ये मी माझं नाव असेल तर अजूनच छान, भले ते एक दिवसासाठी का असेना, जसे की मोहिनीताई आल्या होत्या, त्यांनी प्रमोशनसाठी किंवा बिग बॉसच्या मध्ये एंट्री केली, खूप छान असा व्हिडिओ रील्स वगैरे काढले, खूप छान वाटलं, खूप आनंदी वाटलं त्यांना बघून. मी स्वतःला त्यांच्या जागेवरती बघत होते की नाही, हे स्वप्न माझंसुद्धा आहे आणि पूर्ण होईल, होईल की नाही माहीत नाही, पण स्वामींवरती विश्वास आहे, होऊ शकतं पूर्ण. एवढे पॉझिटिव्ह होप्स ठेवते की होऊ शकतं. आणि तुम्ही बघू शकता मी एवढी खुश होत आहे ना, बिग बॉसचं नाव जर घेतलं माहीत नाही का, एक वेगळीच अटॅचमेंट बोलतो ना आपण, ते बिग बॉसबद्दल आहे. ते भांडणं वगैरे ते सर्व नाही, पण जे तिथले जे लोकं असतात ना, वेगवेगळ्या सगळे म्हणजे धर्माचे असतात बघा. प्रत्येकाची कास्ट वेगळी असते, एकच म्हणजे जसं आपण घरामध्ये वावरतो तसे घरामध्ये जसे आपण एकच म्हणजे घरातले असतो तेव्हा वावरतो. पण ज्यावेळेस आपण म्हणजे बाहेरून सगळे एक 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 वेगवेगळे सगळे जातात, तुम्ही समजू शकता. तेव्हा प्रत्येक जणांना तिथं प्रत्येक जणाचं ऐकून समजून सगळ्या काही गोष्टी मॅनेज कराव्या लागतात, सेटल व्हावं लागतं तिथं. म्हणजे बोलतो ना, जैसा देश वैसा भेस, तसंच तिथं बिग बॉसमध्ये जाऊन सगळं सेटल करावं लागतं, मॅनेजमेंट करावं लागतं. किंवा काही माझे शब्द चुकतही असतील, कारण की एवढं काही मला काय एवढं नॉलेज नाही त्यातलं. किंवा सगळ्या काय गोष्टी खाण्यापासून पिण्यापासून म्हणजे कपडा वगैरे सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला ना तिथं आपल्या बजेटनुसार किंवा बोलतो ना आपला लक्झरी बजेट किंवा बिग बॉस जसं देईन तसं जशा टास्कवरती सगळं करायला लागतं. खूप म्हणजे कठीण आहे बिग बॉसवाल्यांसाठी सुद्धा हे मॅनेज करणं. तर मी करू शकते की नाही माहीत नाही आणि बिग बॉस मला घेणार की नाही ते पण माहीत नाही एवढ्या दिवसासाठी. पण एक दिवसासाठी जरी बिग बॉसने मला बघितलं ना, तर बोलवलं ना बिग बॉसमध्ये, ते सुद्धा माझ्यासाठी खूप मोठं असणार आहे. बिग बॉस जिंकल्यासारखं मला वाटणार आहे. आणि खरंच हा व्हिडिओ ना होईल तेवढा ना शेअर करा बिग बॉसवाल्यांना, तर नक्की दाखवा की मला सुद्धा बिग बॉसमध्ये जायचं आहे एका दिवसासाठी का होईना. तर खूप म्हणजे खूप एक्साइटमेंट आहे बिग बॉसमध्ये जाण्याची. पूर्वीपासून आहे, म्हणजे जसं बिग बॉस चालू झाला तेव्हापासून आहे ना बिग बॉसची खूप मोठी मी फॅन आहे, खूप म्हणजे खूप मोठी. असं थोडक्यात बिग बॉसचं मी.
कुठे चालले?
चला तर मग खूप काही बोलले आणि चला तर मग हा व्हिडिओ तुम्हाला आता कधी येतो माहीत नाही, एडिटिंग वगैरे करून आज येतो का उद्या येतो. आज तर नाही आहे ना, उद्याच येईल. शक्य झालं लवकर आलं तर आजसुद्धा येऊ शकतो. असो चला तर मग आता ना मी चालले शॉपिंगला. 4 किती वाजले दादा?
काय बोलते?
किती वाजले बघ जरा.
4:30.
बघितलं, 4:30 वाजले. घडी बिघडलेली आहे. बिघडले म्हणजे सेल त्याच्यातला संपलेला आहे, बिघडले नाही. तर चला तर आता मी ना आर्या अजून आल्या आणि त्याला फोन करते आणि निघतो आम्ही, कारण घरी येऊन स्वयंपाक वगैरे करायचा आहे. तर मग निघते. आणि 4 दिवसांनी दीदीचा बड्डे आहे, त्या दीदीची शॉपिंग सर्व झालेली आहे, त्याशी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलं मी. तर तिला यायला भेटतं की नाही माहीत नाही बड्डेच्या दिवशी, मग तिच्या बड्डेची शॉपिंग सगळी झालेली आहे, ती कपडे वगैरे घेऊन गेली. 4 दिवसांनी तिचा बड्डे आहे. तर आता आहे उद्या आर्याचा बड्डे आहे, त्याला खूप खूप साऱ्या शुभेच्छा द्या आर्याला बड्डेच्या, त्याच्या वाढदिवसाच्या. चला तर मग स्टॉप. आणि आर्यला आणि ईशाला खूप खूप साऱ्या बड्डेच्या शुभेच्छा द्या, तुमचा आशीर्वाद द्या, तुमचा आशीर्वाद असंच त्यांच्यासोबत राहू द्या. आणि चला तर मी इथे व्हिडिओला एंड करते. आणि बिग बॉसबद्दल जेवढं काही बोलून तेवढं कमीच आहे. ते बिग बॉस आहेत शेवटी. बिग बॉस समोर सगळे काही फेल आहे मला असं वाटतं. खूप छान असा शो आहे. तर प्रत्येक जणांनी तिथे एकमेकांना मला असं वाटतं समजून घेतलं पाहिजे, ते शक्य होत नाही, त्याच्यामुळेच तर ते झगडे होतात. पण ठीक आहे, कोणी कोणाचं तिथं दुश्मन नाही आहे किंवा अगोदरपासून दुश्मन आहे किंवा तिथं गेलं दुश्मन होत नाही. तो एक टास्क असतो, त्या टास्कमध्ये त्यांना तसं वागावं लागतं, करावं लागतं. पण ते त्यावेळेस समजत नाही जेव्हा खेळतात तेव्हा. असं चला तर मग आहे ना, इथं व्हिडिओला आता एंड करते. आणि जर कोणाला बोलण्याचा राग आला असेल बिग बॉसबद्दल, मी एवढी काय मोठी सेलिब्रिटी किंवा कोण नाही आहे. जर कोणाला असं वाटत असेल की बिग बॉसमध्ये जायचं स्वप्न बघते, तर हो, स्वप्न बघण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. तर हो, स्वप्न बघायचा प्रत्येकाला अधिकार आहे, छोटं मोठं कोणतंही असू द्या. तर माझं एक हे स्वप्न आहे की बिग बॉसमध्ये एंट्री एक दिवसासाठी तरी व्हावी. बिग बॉस मराठी. चला तर एक बिग बॉसचा आपण डायलॉग बोलूया. मला आता काय आठवत नाही, कारण आता भरपूर दिवस झाले बिग बॉस बघितला नाही, काय नाही. एक जो जुना पुराणा असेल तो. चला तर मग सुरू करते. कसं बोलू? बिग बॉस सांगत आहे मराठीमध्ये बोला. Yes Bigg Boss, sorry Bigg Boss. मराठीमध्ये बोला, मराठीमध्ये बोला, मराठीमध्ये बोला. बिग बॉसनी आत्ताच सांगितलंय मराठीमध्ये बोला, मराठीमध्ये बोला. त्याच्यावरूनच होतात झगडे. बिग बॉस सांगत आहे नॉमिनेशनबद्दल बोलायचं नाही. सॉरी.